आलेली राज्य सरकार एक पाऊल मागे आले, मात्र तुमची राजू शेट्टी आणि शेतकऱ्यांची भूमिका काय आहे?
शक्तिपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे, याचं तीन कारण आहेत. पहिलं कारण, हा अत्यंत महागडा आणि खर्चिक प्रकल्प आहे आणि तो महाराष्ट्राच्या जनतेला भोगावा लागणार आहे, कारण या प्रकल्पाला होणारा सगळाच्या सगळा खर्च महाराष्ट्राच्या जनतेला टोलच्या माध्यमातून परतावा करावा लागणार आहे. आता जर का गेल्याच आठवड्यामध्ये केंद्र सरकारनं जाहीर केलेला जो नाशिक तुळजापूर महामार्ग आहे तोही सहा पदरीचा आहे आणि त्या महामार्गाला जर का एका किलोमीटरला 51 कोटी रुपये खर्च येत असेल आणि शक्तिपीठ महामार्ग जो 803 किलोमीटर लांबीचा आहे आणि 1 लाख कोटी रुपये खर्चाचा आहे, तर या रस्त्याचा एका किलोमीटरचा खर्च पडला 124 कोटी रुपये. तोही सहा पदरी, हाही सहा पदरी, म्हणजे एका किलोमीटर पाठीमागे 73 कोटी रुपयाचा फरक पडायला लागलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की या खर्चाचं ऑडिट एकदा IIT Roorkee किंवा पवई या सरकारच्याच IIT संस्थांच्याकडून तपासून घ्याव्यात आणि मग एवढा भ्रष्टाचार होणार असेल आणि आमदार खासदारांना टोल नाही हो, सरकारी अधिकाऱ्यांना टोल नाही, न्यायाधीशांना टोल नाही, टोल सामान्य जनतेला भरावा लागणार आहे. म्हणजे महाराष्ट्राची सामान्य जनता हे पैसे फेडणार आहे, त्यामुळे आमचा विरोध आहे नंबर 1. नंबर 2, हा रस्ताच अनावश्यक आहे, कारण सध्या अस्तित्वात असणारा रत्नागिरी नागपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्यापैकी कोल्हापूर ते नागपूर पर्यंतचा जो महामार्ग आहे तो या शक्तिपीठला बरोबर समांतर आहे आणि तो रस्ता केंद्र सरकारनं नुकताच पूर्ण केलेला आहे आणि तोही पूर्ण क्षमतेनं चालत नाही, कारण त्यांना अपेक्षित असणाऱ्या रकमेपैकी केवळ 25%च रक्कम टोल मधनं जमा होते. मग नवा रस्ता करायची गरजच काय, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इथं पर्यावरणाचे मोठे गंभीर प्रश्न तयार होत आहेत, पुराचे प्रश्न तयार होत आहेत आणि जो दोन अभयारण्य आहेत इथं आधीच हरित लवादानं उत्खननाला बंदी घातलेली असताना शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून डोंगर पोखरायचा आणि त्यातून खनिजाची तस्करी करायचं, हा जो डाव काही तस्करांनी आखलेला आहे, याला आमचा विरोध आहे.